यानंतर सांगलीतून एक अनोखी बातमी, ती म्हणजे सांगली जिल्हा परिषदेनं एक आगळं वेगळं पाऊल उचललेलं आहे. जिल्हा परिषदेनं स्वतःचं असं पाळणाघर काढलेलं आहे. जिल्हा परिषदेत ज्या महिला कर्मचारी काम करतात त्या महिला कर्मचाऱ्यांच्या संगोपनासाठी, पालनपोषणासाठी हे पाळणाघर काढण्यात आलेलं आहे. सांगली जिल्हा परिषदेनं महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांचं संगोपन करण्यासाठी हे विशेष पाळणाघर सुरू केलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती दोडमिसे यांची ही संकल्पना आहे. तर या पाळणाघराचा आढावा घेतलेला आहे आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
सांगली जिल्हा परिषदेनं महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी या ठिकाणी एक पाळणाघर सुरू केलेलं आहे आणि आपण या अत्याधुनिक नव्या पाळणाघरामध्ये सध्या आहोत. जिल्हा परिषदच्या पिछाडीस या ठिकाणी हे पाळणाघर अत्यंत सुंदर देखणं आणि लहान मुलांना आकर्षित करणारं हे पाळणाघर सध्या लक्षवेधी ठरते. आज या पाळणाघराचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण पाहू शकता लहान मुलं या पाळणाघराचा अत्यंत चांगल्या पद्धतीने आनंद घेत आहेत. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये येणारे कर्मचारी, महिला कर्मचारी आहेत, त्यांच्या मुलांच्या संगोपनाचा प्रश्न निर्माण होतो आणि अशा वेळी ही मुलं ठेवायची कुठं, घरी सांभाळणार कोणी नसतं. अशा वेळी या मुलांचं संगोपन हे आपल्या कार्यालयीन ठिकाणी व्हावं या उद्देशानं जिल्हा परिषदेच्या सीईओ दोडमिसे मॅडम यांनी इनिशिएटिव्ह उपक्रम या ठिकाणी केला आणि जी कर्मचाऱ्यांची मुलं आहेत ज्यांना घरी सांभाळायला कोणी नाही आहे अशा कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी हे पाळणाघर सुरू केलेलं आहे. या ठिकाणी सर्व सुविधा आहेत, विशेष म्हणजे मुलांना झोपवण्यापासून त्यांना खाण्यापिण्यापर्यंत सर्व सुविधा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. हा जो महिला बाल विकास विभागाकडून जो काही उपक्रम केलेला आहे त्या उपक्रमासारखाच उपक्रम अन्य शासकीय कार्यालयामध्येही सुरू झाला तर नक्कीच महिला कर्मचाऱ्यांच्या लहान बालांचं संगोपनाचा हा प्रश्न नक्कीच मार्गी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय सोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.